हाय, आजची रेसिपी आहे आप्पे बनवायचे दुपारच्या जेवणामध्ये मुलींसाठी. तर चला बनवूया. हे आहे डोशाचं आप्प्यांचं पीठ. त्यांना आपण डोसे, आप्पे, इडली, उत्तप्पा सर्व काय बनवू शकतो. आप्प्यांसाठी मी एक मोठा कांदा एकदम बारीक कापून घेतलाय, एक टोमॅटो घेतला एकदम बारीक कापून, थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, मुलं खाणार आहेत त्यामुळं हिरवी मिरची जास्त नाही घातली, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आणि जर तुमचं पीठ आप्प्यांचं फुगलेलं नसलं तर तुम्ही इनो किंवा सोडा घालू शकता. माझं पीठ व्यवस्थित फुगलेलं आहे त्यामुळं मी काही नाही घातलं. आप्पेच्या तव्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि आप्पे अशा चम्मचनं टाकून घेतलं पीठ. त्यानंतर झाकून ठेवून झालं की एक चमचाभर तेल घालायचं त्यावर आणि खालच्या बाजूने व्यवस्थित भाजले की असे नाही का पलटी करून घ्यायचे, आदली बदली करून आपण ह्याला भाजून घ्यायचे. हे पहा, आता ह्याच पिठाचं मी दुसऱ्या मुलीला माझ्या उत्तप्पे आवडतात त्यामुळे उत्तप्पे बनवायला लागले. हेच पीठ घेऊन आपल्याला उत्तप्पा बनवायचा आहे. डोशाचा तवा घ्यायचा, त्यावर गरम झाला की असं उत्तप्पा जरा नाही का जाडच असतो, डोशासारखा पातळ नाही. आणि थोडंसं तेल घालायचं कारण ह्याला जास्त तेल घालायची गरज नाही, पहिलंच उत्तप्पा जाड असल्यामुळे लगेच निघतो. खालच्या बाजूने व्यवस्थित भाजला की पलटी करून घेतला आणि हे आता आपले आप्पे झालेले आहेत रेडी. तर हे खालच्या बाजूने पण थोडे थोडे भाजलेत, तर हे काढून घेऊया. हे पहा, उत्तप्पा भाजलाय, दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेतलाय मी. याला तुम्ही सांबर, चटणी किंवा सॉस सोबत खाऊ शकता. हे दुसरा एक उत्तप्पा घेतलाय मी टाकून, हे पण भाजला व्यवस्थित. हे पहा, खालच्या बाजूने पण एकदम खरवस भाजून घ्यायचा. हे आपले आप्पे आणि उत्तप्प्याची दुपारच्या जेवणाची प्लेट तयार आहे. मी सांबर आणि डोशासोबत घेतली. तुम्हाला नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी कशासोबत, दोन्हीसोबत छान लागते ही. एकदम मस्त आप्पे आणि डोसे झालेले इथं. उत्तप्पा तुम्ही याचा डोसा आणि इडली पण करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.